नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे PrakashAmbedkar यांचं जे काही चाललंय, म्हणजे सर्वात आधी ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आले आणि युती केली त्यांनी, उद्धव ठाकरे शिवसेना गट यांच्याबरोबर. आणि त्यानंतर मग ज्यावेळी निवडणुकांचं वारं व्हायला लागलं तेव्हा जागा वाटपावरून जे काही वाद सुरू आहेत किंवा जी काही नाराजी, असंतोष जनतेसमोर येतोय, तर मला एका गोष्टीचं प्रचंड आश्चर्य वाटतंय. एका गोष्टीचं आश्चर्य याच्याकरता वाटतंय की वंचितची ताकद माहीत असूनही वंचित बहुजन आघाडी, आणि ते वारंवार सांगण्याची गरजच नाहीये त्यांची महाराष्ट्रात किती ताकद आहे, महाराष्ट्रात नाही आता इतर राज्यातही त्यांची ताकद दिसून येईल तुम्हाला. तर ही ताकद माहीत असूनही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष का दिलं जात आहे? एकीकडे सांगितलं जात आहे की वंचितची चर्चा झालेली आहे, सगळं काही सुरळीत आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, म्हणजे सांगणारे जी व्यक्ती आहे SanjayRaut त्यांच्यावर कोणाचा विश्वासच नाहीये. आणि प्रत्यक्ष आंबेडकर साहेबांनी देखील समोर येऊन स्पष्ट केलंय की SanjayRaut खोटे बोलतायत आणि अशी कुठलीही चर्चा नाही, कारण आघाडीचाच जागा वाटपाचा तिढा अजून संपत नाहीये. चार जागा वगैरे असं काही नाही, एक अकोल्याची आणि दोन उरलेल्या. हा उरलेला शब्द किती विचित्र आहे ना. उरलेल्या म्हणजे काय की ज्या जागांवर कोणीच लढायला तयार नाहीये किंवा ज्या जागांवर भारतीय जनता पार्टी आणि जी युती आहे त्यांच्यासोबत असणारी राष्ट्रवादी अजित पवारांची आणि Eknathshind ची शिवसेना यांची ताकद आहे, अशा जागा म्हणजे उरलेल्या असणार हे माहिती आहे. आणि त्या देखील तीनच होतात. आणि SanjayRaut येऊन सांगतायत की चार जागा दिलेल्या आहेत, चार जागा ऑफर केल्या आहेत आणि त्या जागा ते स्वीकारतील अशी आशा आहे, चर्चा सुरू आहे, सकारात्मक होते आहे. सगळी गंमत जम्मत चालली आहे. एकीकडे असं वाटतं की खरोखर आघाडीला PrakashAmbedkar सोबत हवे आहेत काय? म्हणजे असं तर नाही की PrakashAmbedkar यांनी मोठ्या उदार मनाने जी उद्धव ठाकरेंची हातमिळवणी केली होती त्याची त्यांना किंमतच नाहीये आणि कदाचित त्यांना PrakashAmbedkar सोबत नको आहेत म्हणूनच असं दुर्लक्ष होतंय काय? आता का नको आहेत याची खरे तर काहीच कारण नाही आहेत. हा, पण तिथे जे झारीतले शुक्राचार्य म्हणतो आपण, झारीतले शुक्राचार्य, त्यापैकी एक SharadPawar साहेब आहेत जे आधीपासूनच कोणीही तळागाळातील घटक वर येत असला की त्याला कसं दाबायचं हे अतिशय उत्तम जाणतात. आणि वंचित बहुजन आघाडी ही तळागाळातल्या वंचित अशा लोकांपासून तयार झाली, ती केवळ भीमशक्ती नाहीये तर बहुजन शक्ती असं म्हटलं तरी चालेल. तर PrakashAmbedkar यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचं कारण काय असावं याचा मी खूप विचार करतो या गोष्टीकडे, कारण मी राजकारणात नाहीच आहे मुळात, पण सर्वसामान्य माणूस म्हणून मला असं वाटतं की मी जर राजकारणात असतो तर PrakashAmbedkar यांच्याकडे इतकं दुर्लक्ष नक्कीच केलं नसतं, त्यांच्या मागणीला सन्मान दिला असता. आता ते नेमकी मागणी काय करतायत हे माहिती नाहीये असं लोकांना वाटतं, पण त्यांची मागणी स्पष्ट आहे. किमान आठ जागा तरी, आठ ते सहा जागा PrakashAmbedkar यांना हव्या आहेत हे उघड आहे. आणि फक्त चार जागा किंवा तीन जागा, दोन हरणाऱ्या जागा किंवा एकच जागा अकोल्यातली, हे काही कोणीच मंजूर करणार नाही. तर कोणाच्या जीवावर, म्हणजे PrakashAmbedkar यांची ताकद माहीत असूनही कोणाच्या जीवावर उध्दव ठाकरे दुर्लक्ष करतायत PrakashAmbedkar यांच्या मागणीकडे? आता उध्दव ठाकरे दुर्लक्ष करतात असं का म्हणतोय मी? खरं तर संपूर्ण आघाडीचे नेते दुर्लक्ष करतायत. PrakashAmbedkar साहेबांनी तर काँग्रेसला देखील सात जागांवर मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे. हे दुर्लक्ष करतात सुषमाताई अंधारेंच्या जीवावर का? सुषमाताई अंधारे काय ताकद आहे त्यांची? त्या पूर्वी चळवळीतल्या नेत्या होत्या, त्यांचे समर्थक होते थोडेफार, आणि त्या त्यांनी जी काही विधानं केलेली आहेत, हिंदू देवत्या देवदेवतांवरची टीका केली आहे, त्यामुळे त्यांचं समर्थन जवळजवळ नष्ट झालेलं आहे. अशा वेळी त्यांच्या भरोशावर PrakashAmbedkar यांच्याकडे दुर्लक्ष करणं अतिशय मोठा मूर्खपणा म्हणता येईल, याला राजकीय समज नसल्याचं हे लक्षण आहे. की मग दुसरे एक नेते आहेत WamanMeshram साहेब, जे मूलनिवासी चळवळीचे प्रणेते आहेत किंवा जे काशीराम यांच्या सोबत पुढे आले होते किंवा यांच्या चळवळीतले आहेत, आणि काशीराम यांची सुरुवातीची विचारधारा आणि नंतरची विचारधारा याच्यात फरक पडलेला आहे. त्यानंतर मायावतींनी जो बहुजन समाज पार्टी जो पक्ष स्थापन केला त्यापासून WamanMeshram दूर राहिले आणि त्यांची मूलनिवासी चळवळच आहे जी की असं सांगते मूलनिवासी जे आहेत त्यांनाच इथे राहण्याचा अधिकार आहे आणि जे मूलनिवासी नाहीत त्यांनी देश सोडून जावे. त्यांनी युरेशियन असा शब्दही वापरला आहे, जे मूलनिवासी नाहीत त्यांच्याकरता. हे संपूर्णपणे घटनेच्या विरोधी आहे, संविधानाच्या विरोधी आहे त्यांची मागणी. कारण संविधान भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा संविधान लागू झाल्यापासून भारतात जे नागरिक राहत आहेत त्या नागरिकांना भारतात राहण्याचा पूर्ण अधिकार आहे, संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. त्यामुळे ही चळवळच मूर्खपणाची आहे. तर WamanMeshram यांचे महाराष्ट्रात खरोखर समर्थक आहेत का? तर याचं उत्तर असं सांगता येईल की थोडेफार, फार नाही शब्द, थोडे आहेत समर्थक, असतीलही ज्यांचा मूल निवासी या विचारधारेवर, या सिद्धांतावर विश्वास आहे असे. त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त ताकद आहे PrakashAmbedkar यांची. जर WamanMeshram हे शिवसेनेसोबत आहेत म्हणून तुम्ही दुर्लक्ष करत असाल की आपल्याकडे दलित शक्ती आहे, भीम शक्ती म्हणूयात आपण, असं अजिबात नाही आहे. आता सगळे लोक अतिशय हुशार झाले आहेत, सगळ्यांकडे इंटरनेट आहे, सगळ्यांकडे गुगलवर सर्च करता येतं, सगळ्यांना माहिती मिळवता येते आणि WamanMeshram जे काही सांगतायत त्या सिद्धांतावर सगळे विश्वास ठेवू शकणारच नाही.
तर त्या WamanMeshram, SushamaAndhare यांच्या भरोश्यावर तुम्ही बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर तो अशी अतिशय मोठा मूर्खपणा किंवा राजकीय नासमज, राजकीय असमज समजण्यात येईल. एखादा असताना तर त्यांनी PrakashAmbedkar यांच्याशी व्यक्तिगत चर्चा केली असती, कारण PrakashAmbedkar सव्वीस तारखेला भूमिका जाहीर करणार म्हणतात, म्हणजे अजूनही त्यांना मनापासून तोडायचं नाही. जरी काल त्यांनी जाहीर केलं असलं की हो युती तुटली आहे आणि आता पुन्हा जेव्हा काय आघाडी बरोबर आमची जर युती झाली तर युती समजायची, सध्या युती तुटलेली आहे, हे जाहीर केल्यानंतर अनेकांना दुःख झालेलं आहे. त्यांनी ते व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे SanjayRaut मखलाशी करून गोड गोड बोलून PrakashAmbedkar यांना भावनिक करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांनी काल बोलताना शब्द वापरला की ह्या आमची PrakashAmbedkar यांच्या सोबतची युती ही राजकीय नसून भावनिक आहे, पण ते राजकीय वाटाघाटी सुरू आहे, त्यामुळे इथं भावनिक प्रश्नच येणार नाही. वाटाघाटीची तर राजकीय केली तर भावनिक युती आहे असं म्हणण्याचा प्रश्न नाही आहे. त्यामुळं हे कोणाच्या भरोश्यावर नक्की करता आहे PrakashAmbedkar यांच्याकडे दुर्लक्ष, हा फार मोठा संशोधनाचा विषय आहे. खरं तर अजूनही बाळासाहेब आंबेडकर हे दूर गेलेले नाहीत असं मी समजतो, असं मला वाटतं. त्यांना उद्धव ठाकरेंनी प्रत्यक्ष भेटलं पाहिजे, प्रत्यक्ष भेट घेतली पाहिजे. कशी भेट घ्यायची, कुठे घ्यायची ते त्यांना ठरवावं त्या दोघांनी, पण ही भेट आवश्यक आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार होतं त्यावेळी उद्धव ठाकरे, तुम्हाला माहिती आहे की पहिल्यांदा मातोश्रीच्या बाहेर पडून, होय याच्यापूर्वी ठाकरे मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हते, त्यांनी SharadPawar यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या आघाडी स्थापन करण्याकरता. आता आघाडी वाचवण्याकरता किमान आपली जी पत गेलेली आहे, काय पत गेली आहे ते वेगळं सांगत नाही मी, ही पत पुन्हा कायम ठेवण्याकरता, मिळवण्याकरता PrakashAmbedkar गरजेचे आहेत. इतकी साधी सोपी गोष्ट उद्धव ठाकरेंना समजू नये ही दुर्दैवाची गोष्ट आहे, अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे पुन्हा तो संशय येतोय की उद्धव ठाकरे यांना अजूनही उद्धव ठाकरेंची दिशाभूल केली जाते आहे, त्यांच्या भोवती जे कार्यकर्ते आहेत ते त्यांची दिशाभूल करत असतील, SharadPawar करत असतील, माहीत नाही. SharadPawar करणार नाहीत असं वाटतंय, करत आलेत आतापर्यंत, पण त्यांनाही ताकद माहिती आहे वंचितची की पुन्हा तोच प्रश्न की SharadPawar यांना हवंच आहे की वंचितनी सोबत राहू नये, म्हणजे उरले सुरले उद्धव ठाकरे संपले पाहिजेत, हा तर डाव नाही. आणि त्याकरता SanjayRaut एका बाजूने आणि SharadPawar दुसऱ्या बाजूने असे प्रयत्न करत नसावेत. बघा, अजूनही वेळ गेलेली नाहीये. उद्धव ठाकरे यांची किंमत करा. WamanMeshram साहेब आणि SushamaAndhare यांची तुलनाच होऊ शकत नाही, अजिबात तुलना होऊ शकत नाही. त्यांची लोकप्रियता, त्यांच्याकडची ताकद आणि वंचितची ताकद याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. महाराष्ट्रात वामन मेश्रामची ताकद नाही, महाराष्ट्रात मुख्यतः PrakashAmbedkar यांचीच ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची. तर त्या शक्तीची, त्या ताकदीची किंमत केली पाहिजे. उद्धव ठाकरेंनी एकदा भेट घ्यावी नक्की, नाहीतर मग आहेच भारतीय पार्टीचा परचम आणि तुम्ही त्यांना हरवायचं म्हणता, पण त्यांना हरवण्यासाठी योग्य त्या दिशेने जात नाही आहात, योग्य ती पावले उचलत नाही आहात, हे दुर्दैवच म्हणायचं किंवा कुठल्या तरी राजकीय खेळीला तुम्ही फसत आहात असेही म्हणता येईल. भेटत नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.